बघा मुलांनो, आजचा जो आपला उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवणे. मी काय केले बघा, इथं काही पट्ट्या तयार केलेल्या आहेत की नाही कागदाच्या, आणि त्याच्यावर उलट सुलट काय केलेली आहे, अक्षर लिहिलेली आहेत. तुम्हाला काय करायचं, एकेकाला इथे यायचं आहे, ती अक्षरं वाचायची आहेत आणि त्याच्यापासून काय करायचं आहे, अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. हा, मग तुम्ही कोणता पण घेऊ शकता याच्यामध्ये, चालेल? समजलं?
हो.
करायची सुरुवात?
हो.
सुरुवात.
हो.
काजल.
तळ पा भुळीज भुजळ पातळी भुजल पातळी.
साक्षी.
हात विनरम महावितरण.
साहिल.
मिदानी सौ सौदामिनी मह अद गरन अ ह म द न नगर अहमदनगर.
रियांश.
ल माहिय पर्वत हिमालय पर्वत हिमालय पर्वत.
व भार जा पा बाजारभाव.
Very good. Tanuja.
गडकली कलिंगड.
हा, ओवी.
मसला शास्य सस्य श्यामला.
समाधान.
प कानकुली कुपनलिका.
व पारठानिपु पाणीपुरवठा.
न काशीमुब शी ब न काम.
तेजस.
उ ब की द भा भा उ ब द की.
काजल.
र वा उ ह द नि उदर निवाह.
साक्षी.
ना के ल क श त य के श श क त नालय केशकर्तनालय.